लोकसभा निवडणुकीत प्रचाराचे तोफा धडाडत असतानाच सोलापूर मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी सोशल मीडियावर मुद्द्याचं बोलावो हे रॅप सॉन्ग पोस्ट करून सत्ताधाऱ्यांच्या मागील दहा वर्षातील कामाच्या निष्क्रियतेची पोलखोल केली आहे प्रणिती शिंदे यांनी आपल्या इन्स्टावरून पोस्ट केलेल्या रॅप सॉंगमध्ये सोलापूरकर तरुणांनी महागाई बेरोजगारी स्मार्ट सिटी विमानतळ आय टी पार्क पाण्याचा प्रश्न अशा अनेक मुद्द्यांवरून सत्ताधाऱ्यांना जाब विचारला आहे तसेच सत्ताधारी पक्षाकडून आणि त्यांच्या उमेदवारांकडून गेल्या दहा वर्षात सोलापूर शहराला आणि सोलापूरकरांना काय मिळालं याचं उत्तरच मिळत नाहीये सत्ताधारी केवळ मुद्द्यांवरून लक्ष भरकटवण्याकडेच जोर देताना दिसत आहेत त्यामुळेच सोलापूरचे वैतागलेले युवक या रॅप सॉन्गच्या माध्यमातून मुद्द्याचं बोलावं म्हणत सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारत आहे प्रणिती शिंदे यांनी पोस्ट केलेल्या मुद्द्याचं बोलावू हे रॅप सॉंग सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे ते बाकी सगळं जाऊ द्या तुम्ही मुद्द्याचं बोलाव ते बाकी सगळं जाऊ द्या तुम्ही मुद्द्याचं बोलाव इकडे मुद्दा सोडून बाकी बडबड ऐकून काय करू मला शिकून नोकरी नाहीये धरू टाकलाय धंदा पण थकलोय मी जीएसटी भरू कधी आला का विचार लोकांचे प्रश्न सोडवू युवा गाव सोडून जातो कारण आय टी पार्क नाहीये चिमणी पाडली पण अजून विमानतळ नाहीये है, शेतकरी हैराण शेतमालाला भाव नाहीये कामाची वेळ झाली वेळेवर बस नाहीये जातीचे राजकारण करून मला काय ना दहा वर्ष केलं काय ह्यांनी मला काय ना फक्त आरोप त्याशिवाय ह्यांना काय सुचे ना स्मार्ट सिटी कुठे आहे मला खाईच का दिसेना भावनांशी नका करू खेळ उठता वस्ता काळाची गरज म्हणून आज बोलायची आवश्यकता बांधलाय कमी खोदलाय जास्त विकासाचा रस्ता सामान्य माणूस रोज रडतोय हसता हसता जुमले बाज लोक यांना फसायचं नाही सांगतो आता आपला वापर करू द्यायचा नाही कारण भारीच्यांना फूट पाडायची घाई सोलापूर कर ऐकताय ना भरकटायचा नाही ते बाकी सगळं जाऊ द्या तुम्ही मुद्द्याचं बोलाव ते बाकी सगळं जाऊ द्या तुम्ही मुद्द्याचं बोलाव माझ्या मताला मा किंमत आहे आणि ज्याला माझी किंमत आहे त्याला माझं मत आहे